Thane Lok Sabha मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून Navi Mumbai शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. याच उपक्रमांतर्गत बेलापूर विधानसभा क्षेत्र शिवसेना जिल्हाप्रमुख Kishor Patkar यांच्या वतीने वाशी येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय तथा खासदार संपर्क कार्यालय येथे बेलापूर विधानसभा क्षेत्रातील गरजू महिलांना व कामगार वर्गाला रेशन किटचं वितरण उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित गरजू महिलांना व कामगार वर्गाला रेशन किटचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी ऐरोली विधानसभा क्षेत्र शिवसेना जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, महिला शिवसेना जिल्हा संघटक शीतल कचरे, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, महेश परब यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना Navi Mumbai मध्यवर्ती कार्यालयाच्या ठिकाणी गरजूंना अन्नधान्याचं वाटप हा सेवेचा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. आमचे जिल्हाप्रमुख Kishor Patkar साहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि Navi मुंबईचे इतर सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा उपक्रम राबवला जाताना Kishor Patkar साहेबांचं या ठिकाणी विशेष सहकार्य आहे. त्याच्यामध्ये पाटकर साहेब आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. सर्वांच्या वतीने आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य मिळो, त्यांना उदंड शक्ती मिळो, उदंड आयुष्य मिळो अनेक चांगल्या जे चांगलं काम करतायत त्याहीपेक्षा आणखी चांगलं काम या ठाणे लोकसभेमध्ये आणि Navi मुंबईतील लोकांचं त्यांच्या हातून घडो आणि चांगलं नेतृत्व या Navi मुंबईला आणि ठाणे लोकसभेला आणखी पुढे भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून राहो ही सदिच्छा व्यक्त करतो.
नरेश म्हस्के सध्या जरी खासदार असले तरी अगदी शाखा प्रमुख असेल किंवा विद्यार्थी सेनेपासून जो शिवसेनेचा पिंड आहे त्यांचा, तो ते आजही जोपासत आहेत. आपण पाहतोय की सातत्याने खासदार झाल्यापासून लोकांसाठी लोकांचा जनता दरबार घेऊन समस्यांचं निवारण असेल किंवा नगरसेवकांच्या समस्या घेऊन वारंवार आयुक्तांकडे पाठपुरावा करणं असेल, या पद्धतीने ते स्थानिक नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवण्याकरता त्यांनी विशेष प्राधान्य दिलेले आहे. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख किशोरदादा पाटकर, द्वारकानाथजी भोईर यांच्या विशेष सहकार्याने आपण सर्वसामान्य नागरिकांना रेशनचं किट वाटप करतोय. जी बाळासाहेबांची शिकवण होती आम्हाला की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, त्या उक्तीनुसार आम्ही शिवसेनेचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांना वाढदिवसाच्या आमच्या सर्व नवी मुंबईतर्फे वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या बड्डेनिमित्त किंवा वाढदिवसानिमित्त हा पाटकर साहेबांनी हा उपक्रम राबवलेला आहे की जे रेशन किट गरीब लोकांना द्यायचं, गरजू लोकांना द्यायचं, त्याच्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे.